दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत राज्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही, असा अहवाल एका खासगी संस्थेच्या सर्वेक्षण अहवालातून समोर आलाय. त्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून अजित पवार गटाच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. मात्र हा अहवाल विश्वासार्ह नसल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी केलाय. यापूर्वी देखील अशा प्रकारचे अहवाल देशपातळीवर आले होते, मात्र ते खोटे ठरले आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघात 6 पैकी 5 आमदार महायुतीचे आहेत आणि ते सुनील तटकरे यांच्या विजयासाठी मेहनत घेत आहेत. एवढी मोठी ताकद आमची असताना असा अहवाल येत असेल तर मनाला पटत नाही. सुनील तटकरे हे सुमारे 2 लाखांच्या फरकाने विजयी होतील असा विश्वास भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला.
जर 6पैकी 5 आमदार हे आमचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे आहेत, त्यामधले 3 शिवसेनेचे आहेत, एक भारतीय जनता पार्टीचा आहे आणि एक राष्ट्रवादीचा आहे. जर एवढी मोठी ताकद आमची असताना जर सी वोटरचं जर असा हे येत असेल तर ते आमच्या मनाला तर पटत नाही आहे, परंतु हरकत नाही आहे. उद्या उमेदवारी अर्ज आम्ही भरतो आहे तटकरे साहेबांचा आणि त्यावेळेला मग आपल्याला कळल आणि जाणवल की सीट कोणाची येते आणि काय. मागच्या वेळेला आपल्याला एक कल्पना आहे की या अशा सी वोटरनी आपल्याला जे काय 4 राज्यांचा निकाल लागला तेव्हा पण सांगितलं होतं की 3 राज्य काँग्रेसकडे जातील आणि 1 राज्य भाजपाकडे येईल. तर त्यावेळेला उलटं झालं, 3 राज्य ही भाजपकडे आलीत, 1 राज्य गेलं. पण ठीक आहे, आपल्याला तिकडे एवढा लांब नाही जायचं. आम्हाला आमची खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरे साहेबांची सीट ही 2 लाखाच्या लीडनी विजय करून देण्याची जबाबदारी आम्ही 5 आमदार आणि 1 गुहागरचा तिथले आमचे पदाधिकारी आहेत, तिन्ही चारही पक्षाच्या, ह्या सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि उद्या आपल्याला उमेदवारी अर्ज भरताना समजेल आणि मग पुढची गणितं मांडावी असं मला वाटतंय.
Lokshakti लाईव्हसाठी संदीप जाबडे, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.